नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय आहे महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर महा हा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्व अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, सविस्तर व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा चाळीची वैयक्तिक अनुदान बंद करण्यात आलेलं आहे. जे काही कांदा चाळीसाठी अनुदान सरकार वैयक्तिकरित्या शेतकऱ्यांना देत होतं ते आता बंद करण्यात आलेलं आहे. कशामुळे बंद करण्यात आले तर बघू शकता स्क्रीनवरती कांद्याच्या प्रश्नावरून लोकसभेच्या मार खाल्यानंतर देखील सत्ताधाऱ्याकडून कांद्याबाबत चुकीचे निर्णय घेणे सुरूच आहे. कांदा चाळीसाठी शेतकऱ्यांना देण्यात येणारे वैयक्तिक अनुदान बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी तुघलकी असल्याचे स्वाभिमानी शेतकरी म्हणले आहे आणि या ठिकाणी वैयक्तिक अनुदान बंद केले आहे. त्याच मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भातील जी काही स्थिती आहे, जे काही धोरणं आहेत ते फार बिकट आणि वेगवेगळे आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी विरोधी निर्णय आहे. कारण या ठिकाणी कांदा निर्याती संदर्भातील जे काही धोरणं बघितले तर त्यावर नियम अटी शर्ती लावले आहे. जसे की कांदा निर्यात शुल्कात वाढ करणे, कांदा निर्यात मूल्यात वाढ करणे व या ठिकाणी कांदा निर्यात होऊ न देणे अशा नियम अटी शर्तीमुळे त्यामुळे कांद्याचे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतो आहे आणि कांद्याचे भाव या ठिकाणी दिवसेंदिवस पडझड होते आहे. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची कायम अपेक्षा आहे. कांद्याचे भाव वाढू न देण्याची सरकार कारस्थान वारंवार करत आहे आणि यांचे नेतेसुद्धा पाडूनसुद्धा लोकसभेला नेते, मंत्री, खासदार म्हणूनसुद्धा देखील यांना जाग येत नसेल तर येणाऱ्या या ठिकाणी विधानसभेला सुद्धा यांना प्रत्युत्तर शेतकरी बांधव देतीलच, हे काही वावगं नाही. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करायला सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत इथे थांबतो आहे. जे महाराष्ट्रानं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.